कुंभार समाज सामाजिक संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. खालापूर तालुका कुंभार समाज सामाजिक संस्थेची रायगड जिल्हा अध्यक्ष अनंत महाडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आतकरगाव येथे वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेचे आयोजन खालापूर तालुका अध्यक्ष राजेंद्र साळवी, युवक अध्यक्ष स्वप्नील नागावकर यांनी केले होते. या सभेमध्ये कुंभार समाजाच्या सामाजिक हितांच्या विषयावर चर्चा झाली. तसेच वस्त्र उद्योग मंत्रालय, हस्तशिल्प विभागातर्फे आलेल्या ओळखपत्र, एट्रिजन कार्डचे वाटप करण्यात आले. शिल्पकार आर्टिस्ट अलंकार आपटेकर, मुकेश आपटेकर, निखिल कुंभार यांचा रायगड जिल्हा कमिटीतर्फे सत्कार करण्यात आला. जिल्हास्तरीय कुस्तीपटू म्हणून प्रथम क्रमांक आल्याबद्दल हंसिका कुंभार आणि हर्ष कुंभार यांचा देखील सत्कार करण्यात आला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.